दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
रसायनीत आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पिल्लई कॉम्प्लेक्समध्ये कार्यक्रम. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त रसायनी मोहपाडा येथील पिल्लई एच ओ सी कॉलेजच्या सहकार्याने हार्टफुलनेसच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणावीस जून रोजी शांतता, जागरूकता व परिवर्तनासाठी शेकडो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन व केंद्र सरकार यांच्या कॉमनवेल्थ काउन्सिल यांच्यात एक विद्यार्थी यांना बुद्धी कौशल्य, खेळ आणि इतर कार्यक्रमाद्वारे सक्षम करण्यासाठी सामंजस्य करार झाला. यावेळी योग तज्ज्ञांचे योगसत्र, मार्गदर्शन, प्रेरणा आणि उन्नतीसाठी तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. दरम्यान कॉमनवेल्थ युथ काउन्सिल ही केंद्र सरकारची अधिकृत प्रतिनिधी संस्था म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त असून युवा नेतृत्वाची संघटना आहे. तिचे अनेक देशात सदस्य असून कार्यरत आहेत. पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन भारतातील एक अग्रगण्य शैक्षणिक समूह संस्था असून शैक्षणिक क्षेत्रात अतिशय उत्कृष्ट कार्य करणारी शैक्षणिक संस्था आहे. विद्यार्थी यांच्या विकासाला चालना देण्यासाठी त्यांचे कार्य सुरू असते. या सामंजस्य कराराचा उद्देश कॉमनवेल्थ युथ काउन्सिल आणि पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन यांच्यात दीर्घकालीन विकास मूल्य सहकार्य स्थापित करणे आहे. क्षमता निर्माण, कौशल्य वाढ आणि नागरी सहभाग या उद्देशानं कार्यक्रमाद्वारे तरुणांना सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनने इंग्लंडमध्ये मुख्यालय असलेल्या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय संघटनेसोबत प्रभावी युवा विकास उपक्रम आणि जागतिक सहकार्य सुरू करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. हा एक ऐतिहासिक क्षण आहे. या कार्यक्रमासाठी भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत माय भारत युवा विभाग आणि खेलो इंडिया यांच्याशी देखील सहकार्य केले आहे. या कार्यक्रमास व्हाईस चेअरमन सीवायसीएम गुरदीत सिंह व्होरा, माय भारताच्या सोनिया देशमुख, प्रमुख पाहुणे चिनू क्वात्रा यांच्यासह डॉक्टर निवेदिता श्रेयांस, रसायनी पिल्लई जनसंपर्क doctor Lata Menon, doctor Jagdish Bakal, doctor Ketan Veera, doctor Rinku Shantanu, Suchitra Sayaji, Manita Patil, Amol Mange आदी शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर निवेदिता श्रेयांस यांनी केले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.